Welcome to my new blog. आज तारीख आहे तीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस. आज घरी जायला लय उशीर झाला आहे. आता वाजले त्या नऊ. आता मी कामावरच आहे. ते कार्यालय नाही हे मोठं, इथं लाईटा बिटा बसवायच्या झाल्या ते सगळ्या, म्हणजे लाईटा बसवायच्या होत्या ना, सगळं लाईट फिटिंगचं काम झालं आहे. आता चाललो आहे दुसऱ्याच्या गाडीवरनं. वाजले तर नऊ. आता घरी गेल्यावर जेवणार. इथं काय दुपारी वडापाव खाल्लेला. आता वडापाव कोण काय आत्ता पण मस्त भुका लागल्यात, पण आता घरी गेल्यावर जेवायचं. आता चला, आता घरी जातो मी. अरे सकाळपारी कशाला टी व्ही लावलाय सकाळपारी?
लावणार.
काय काय म्हणलास?
लावणार.
बंद कर.
नाही लावणार.
अभयो पर कर बंद, बंद कर.
ए केलं केलं.
हा शाबास. हे भांडण भांडण नाही, गप. आता जर टी व्ही आता जर टी व्ही बंद केला तू, बघतो तुला, थांब. ए तुला काय बघायचं नेमकं? काय बघायला टी व्ही? मॅच आत्ता असते. हा काय कळतं तुला यातलं?
कळते.
काय काय सांग बरं. हे
चल व्हिडिओ बंद कर.
व्हिडिओ बंद करतो पण तू सांग की, माहिती सांग की मॅचची. काय मॅच बघतोस ना? काय माहित नाही मग उगाचच बघतोस होय? हा मॅच लय आवडते तुला है ना मंदार?
चप्पल फोडतो आता.
हे का पिडायला लागले रे? हा सारखं पिडतंय. जा गप्प जा तिथं, टी व्ही बंद कर नकोस. बाबा राजू टी व्ही बंद करायला गेला बाबा. टी व्ही बंद करायचे नाही. मंदार मंदार हे मंदार हे कर की टी व्ही बंद कर मंदार.
अरे
<laughs> हा बघ तिथं सारखं तुझ्यापाशी झटतंय तो.
मार खाणार नाही आता माझ्या.
त्या बाहेर खेळता, गॅस आहे तिथं, चपाती करायला गबास.
मम्मी माथा काय झालं चपाती करून गप्प बसलो म्हणाला अंजीना.
हा
ए नाही, चल बाहेर, बाहेर उचल.
तू बाहेर.
तिथं चपाती करायला गबास मार सारखं.
अरे जा की बाहेर. अरे जा
ऐकू मलाच मारतंय अहो.
जा.
अरे ते हेडफोन ठेव, हेडफोन ठेवजा म्हणता ना, पॅड घालते. जा बाहेर खेळत जा. शाळेत जातोस का? शाळेत कधी जाणार आहेस? हा घरी गेला शाळेत जायचं. सुट्ट्या संपल्या दिवाळीच्या, तरी पण तू अजून राहिलायस व्हय.
पैसे असले तर मग कळतंय का लाईटा लावायच्या ते जेवढं लाईट लाईट लावू ना तेवढं बिल येते आता.
ल कुठ कुठं चालू आहे? लाईट चालू नाही.
ती बाहेर वागची तेवढं जळ ना तेवढं बिल चालू आहे आता. तुम्ही किती बी वापरा मग.
हा हा ए जात सारखं
मोटरा लावा नाही तर डीजे लावा जाऊन म्हणते ती लोक. बिल आता तेवढं घालणार म्हणजे आता तीन दोन वीस कमी तीनशे रुपये आलं
बिल वय.
मोटर.
हा हा हे काय करते हो. गबस म्हणतात टी व्ही बंद करू नको, टी व्ही बघा लागलाय. उगाच बंद करू नकोस. हा काय काय हसतेस काय?
मारणार मंदार मी मारून दाखवू.
मारलं त्यो तुला.
काय
ए बांधू नको.
तुझे व्हिडिओ
ऐ गो ग बस मंदार. हे
कर टीव्ही.
राजू टी व्ही बंद करू काय?
ए ते तंतू
हा करतो. हे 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 इकडं नाही, हे
नाही
हो ठेव जा.
हेडफोन इकडं आण माझं, इकडं हेडफोन घेतो या
हे काढून हे काढून रे वाट लावून जातील इथं.
लगेच. तर
हेडफोन घे काय घे दे कानपाट
हेडफोन घेतो या. या हे अंगावर झटून सर अंगावर.
घे की काढून.
आणि हेडफोन घेतलास काय?
आवाज आलाय.
ए लाईटर ठेव.
ठेव लायटर जा.
घरात बी असंच करते ती तिथं.
हेडफोन घेऊ नको. घरात पण असंच करते है ना? वय रे, घरात पण असंच करतोस का तू सारखं? तिथं अडक्यो हेडफोन. ए तिथं काय अडक्यो बाबा, ऐक ना बघा.
जुना फोन दे, जुना फोन.
काय देऊ? जुना फोन?
हा
जुना फोन नाही रे माझ्याकडे.
नवीन फोन दे, जुना फोन दे तुझा.
अरे जुनाच आहे, मी हातात घेतला यो.
ना काढून दाखव, कवर काढ.
हा ही काय कवर कवर जुनंच आहे.
थांब की जरा दाखव मला. हा निळा फोन आहे.
हे हे अरे फोन नाही येत.
बंद करू टीव्ही.
राजवीर टी व्ही बंद करतो म्हणतोय. हे कर म्हणतोय, कर म्हणतोय.
ए नाही काय
आता मला हो हो मलाच की आत्ता तर मीच करतो.
ए कर रे लवकर कर, जल्दी कर.
करू काय? तू सकाळ सकाळ का टी व्ही बघायलास? होय तिकडे पण असंच करतोस. आणि तू रे
अरे कशी
तू कर, मी नाही करत. तू का वराडते परत राजवीर. मंदार ए कर जा की टी व्ही बंद. थांब मीच करतो करतो.
बस.
मग जा की बाहेर खेळायला. <coughs> सकाळ सकाळ कशाला टी व्ही बघायला लागलीस मग? हा.